Preview.
जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त कार्यशाळा व परिसंवादाचे आयोजन. नागोठणे रोशन पत्की. गुरुवार दिनांक 26 जून रोजी दुपारी 1:30 वाजता ते 2:40 वाजण्याच्या दरम्यान जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त शांतीबाई ओटरमल जैन आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज येथे कार्यशाळा परिसंवादाचे नियोजन करून विद्यार्थ्यांमध्ये अंमली पदार्थ विरोधात जनजागृती करण्यासाठी कॉलेजला भेट देऊन कॉलेजचे विद्यार्थी, शिक्षक यांच्याबरोबर कार्यशाळा व परिसंवाद कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात खालीलप्रमाणे मार्गदर्शन करण्यात आले. अंमली पदार्थ म्हणजे काय? अंमली पदार्थ कोणकोणते असतात? अंमली पदार्थ सेवन केल्याने मानवी शरीरावर काय दुष्परिणाम होतात? त्यासाठी घ्यावयाची काळजी याबाबतची माहिती देण्यात आली. जनजागृती कार्यक्रमादरम्यान शिक्षक व विद्यार्थी यांना जागतिक अंमली पदार्थ दिनाची शपथ देण्यात आली. सदरवेळी उपविभागीय पोलीस अधिकारी श्री रवींद्र दौंडकर साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सचिन कुलकर्णी, पोलीस उपनिरीक्षक श्री सूरज पाटील, पोलीस हवालदार स्वप्नील भालेराव यांच्यासह कॉलेजचे संचालक श्री किशोर जैन, प्राचार्य श्रीमती ज्योती मॅडम तसेच 200 ते 250 विद्यार्थी हजर होते.
आज इथे सर्वांच्या साक्षीने शपथ घेतो की मी कधीही कोणत्याही प्रकारचे अंमली पदार्थ, सिगारेट, दारू व तंबाखू यांचे सेवन करणार नाही. मी माझ्या शरीराची, मनाची आणि बुद्धीची काळजी घेईन. माझं आयुष्य सुंदर, यशस्वी आणि आरोग्यदायी बनवण्यासाठी मी सदैव योग्य निर्णय घेईन.
मी सदैव योग्य निर्णय घेईन.
माझ्या मित्रमंडळींनाही
माझ्या मित्रमंडळींनाही
व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी
व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी
प्रामाणिक प्रयत्न करीन.
प्रामाणिक प्रयत्न करीन.
कोणत्याही दबावाला,
कोणत्याही दबावाला, फसवणुकीला किंवा आकर्षणाला बळी न पडता
फसवणुकीला किंवा आकर्षणाला बळी न पडता मी नाही म्हणण्याचे धैर्य ठेवीन.
नाही म्हणण्याचे धैर्य ठेवीन.
आता अतिशय महत्वाचं आहे. माझ्या आई वडिलांचा,
माझ्या आई वडिलांचा, शिक्षकांचा आणि देशाचा अभिमान होईल असेच वागेन.
शिक्षकांचा आणि देशाचा अभिमान होईल असेच वागेन.
मी आजपासून माझ्या आयुष्यात व्यसनमुक्त जीवनशैली
मी आजपासून माझ्या आयुष्यात व्यसनमुक्त जीवनशैली स्वीकारतो
स्वीकारतो आणि हे आयुष्यभर पाळेन.
आणि हे आयुष्यभर पाळेन.
जय हिंद.
जय हिंद.